नमस्कार, Pratiksha Home Recipes cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आवळ्याची कॅन्डी कशी बनवायची ते बघणार आहोत. आवळ्यापासून आपण त्याचं छान असं लोणचं बनवतो, आवळ्याचा मोरावा बनवून तयार करतो. याच आवळ्यापासून आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या आवडीची ही आवळ्याची कॅन्डी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आवळ्याची कॅन्डी बनवण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये 400 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. आवळ्याची साईज छान अशी मोठी आहे. आता हे आवळे छान असं आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आवळे छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले की आपल्याला एका कापडाच्या सहाय्याने त्याला छान असं कोरडं पुसून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथं मी सगळे आवळे छान असे कोरडे पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका खिसणीच्या सहाय्याने त्याला खिसून घ्यायचं आहे. आपण खोबरं खिसतो ना, त्याच खिसणीच्या सहाय्याने आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. आवळ्या छान असे रसरशीत असतात ना, त्यामुळे खिसायला जास्त वेळ लागत नाही. आवळा खिसताना हात वगैरे दुखत नाही. एक पटकन हे आवळे खिसून आपले तयार होतात. परंतु आवळा खिसताना शेवटी लक्ष ठेवायचं आहे, सावकाश काळजीपूर्वक खिसायचं आहे, नाहीतर हाताला लागू शकतो. शेवटी आवळा खिसताना थोडीशी अशी काळजी घ्यायची. तर या पद्धतीने आपल्याला असे सगळे आवळे खिसून घ्यायचे आहेत. इथं आवळ्याचा किस आपला तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये हा मी आवळ्याचा किस असा घेतलेला आहे. आता या आवळ्याच्या किसामध्ये कॅन्डी बनवण्यासाठी आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही ही कॅन्डी साखर घालूनही बनवू शकता. आता गूळ आपल्याला किती घालायचा हे प्रमाण ठरवायचं असेल, जर तुम्ही मोजून 400 ग्राम आवळे घेतले असतील ना, तर 400 ग्रामच गूळ घालायचा आहे. आणि जर तुम्ही आवळे हे अंदाजे घेतले असतील तर तुम्ही ह्या आवळ्याचा किस असा एका कपाच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने मोजून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथं मी एका कपाच्या सहाय्याने असा हा आवळ्याचा किस असा मोजून घेते. टोटल हा किस आपला 2.5 कप भरलेला आहे, तर आपल्याला गूळही 2.5 कप घालायचा आहे. म्हणजे जेवढा किस भरेल ना तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. आता इथं मी कढई घेतलेली आहे. कढई छान गरम झाली, त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप वितळलं की आपल्याला यामध्ये आवळ्याचा किस छान असा परतून घ्यायचा. आता हा आवळ्याचा किस या तुपामध्ये एक 5 मिनटं छान असा परतायचा, जेणेकरून हा किस थोडासा असा कोरडा होतो. एक 5 मिनटं झालेला आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
तुम्हाला गुळाच्या ऐवजी साखर घालायची असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. इथं मी 2 कप गूळ घातलेला आहे. आपल्याला टोटल 2.5 कप गूळ घालायचा आहे. हा गूळ वितळला की मी लगेच अर्धा कप गूळ घालणार आहे. तुम्ही एकसाथ 2.5 कप गूळ घातला तरी चालेल. आता हा गूळ या किसामध्ये छान असा वितळून घ्यायचा आहे. छान मीडियम टू स्लो गॅसवरती हा गूळ यामध्ये वितळून घ्यायचा. एक 5 मिनटं झालेले आहेत. बघू शकता गूळ छान असा वितळायला लागलेला आहे, तरी पूर्णपणे हा गूळ असा यामध्ये वितळलेला नाही आहे. अजून 5 मिनटं असं छान असं मी मिक्स करून घेतलं. गूळ यामध्ये छान असा पूर्णपणे वितळलेला आहे आणि याचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे, डार्क झालेला आहे. तर यामध्येच आपल्याला राहिलेला अर्धा कप गूळ यामध्ये घालायचा, तोही यामध्ये असाच वितळून घ्यायचा आहे. कॅन्डीला अशी छान अशी चव यावी त्यासाठी इथं मी अर्धा चमचा शेंदा मीठ घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही मीठ घालू शकता. मीठ घातलं ना कॅन्डीला चव खूप छान येते. आता सगळा गूळ यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा. यामध्ये असं थोडंसं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला हे पाणी पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. अजून आपल्याला याला छान असं 5 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कॅन्डी बनवायची नसेल ना, तुम्ही आवळ्याचा असा हा मुरंबा काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एक 5 मिनटं छान असं त्याला मी अजून परतून घेतलं. बघू शकता हा किस छान असा असा कोरडा तयार झालेला आहे. एकदम याच्यात पाणी राहता कामा नये. छान असं हे कोरडं मिश्रण बनवून घ्यायचं. इथं मी असा गॅस बंद केलेला आहे. मिश्रण आपलं छान कोरडं झालेलं आहे. आता या मिश्रणाला आपण या कढईमध्येच पूर्णपणे थंड होऊ देऊ. मिश्रण पूर्ण थंड झालं, एका बाउलमध्ये इथं मी काढून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला कॅन्डी बनवून घ्यायचे आहेत. इथं मी एका वाटीमध्ये थोडी पिठी साखर घेतलेली आहे. ही कॅन्डी पिठी साखरमध्ये कोट केली ना एकमेकाला चिटकत नाही, त्यामुळे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आता इथं मी एका चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण असं घेते. आता हे मिश्रण एका आपल्या हाताला चिटकू नये त्यामुळे आपल्याला तळ हाताला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं. एक हलकंसं असं थोडं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून असं छान असं बॉल्स बनवताना ते आपल्या हाताला चिटकणार नाही. इथं मी असा एक चमचा घेतला आहे, त्याच्या मापाने सगळ्या कॅन्डी आपल्या छान एकसारख्या बनवून तयार होतील.
तर कॅन्डीची साईज तुमच्यावर आहे, तुम्हाला जेवढ्या साईजची बनवायची आहे तेवढ्या साईजची तुम्ही बनवून तयार करू शकता. आता याप्रमाणे अशी छान अशी पिठी साखरामध्ये छान अशी कोट करून घ्यायची आणि या प्लेटमध्ये आपण सगळ्या कॅन्डी अशाच बनवून घेऊ. या पद्धतीने त्याचे छान असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आणि पिठी साखरामध्ये छान असे कोट करून घ्यायचे. पिठी साखरमध्ये छान असे कोट केले ना कॅन्डी अशी एकमेकाला अजिबात चिटकत नाही. तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्या मिश्रणाची कॅन्डी बनवून घ्यायची आहे. आवळ्याचे गुणधर्म सगळ्याला माहितीच आहेत. आवळा खूप गुणकारी आहे, त्यामुळे आवळा हा सगळ्यांनी खाल्लाच पाहिजे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हा आवळा खाल्ला जावा. त्यासाठी आपण आवळ्याचं लोणचं बनवतो, आवळ्याचा मोरवळा बनवतो, आवळ्याची कॅन्डी बनवतो. मस्त ही आवळ्याची कॅन्डी बनवून तयार झालेली आहे. अशी ही कॅन्डी लहान मुलं आवडीने खूप छान खातात. बघू शकता किती छान अशी ही कॅन्डी बनवून तयार झालेली आहे. लहान मुलांच्या आवडीची ही आवळा कॅन्डी बनवून तयार झालेली आहे आणि ही कॅन्डी वर्षभर आरामात टिकते. आवळ्याचा ज्यावेळेस सीझन संपत येतो त्यावेळेस तुम्ही ही आवळ्याची कॅन्डी अशी बनवून ठेवू शकता, कारण आवळे हे थंडीच्या दिवसातच आपल्याला छान फ्रेश आणि ताजे मिळतात. नंतर आवळे वर्षभर भेटत नाहीत, त्यामुळे तुम्ही ही आवळ्याची कॅन्डी बनवून ठेवू शकता. चला तर मग भेटूया असेच आणखी एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.